अनेक वेळा जुन्या हिंदी पिक्चरमध्ये हे पाहिलेले आहे की न्यायदेवतेच्या डोळ्यावर काळ्या रंगाची पट्टी बांधलेली असते, त्यामुळे कोर्टाला स्वतःहून काहीच दिसत नसते. याकरिता केसमधील जो पक्षकार कोर्टासमोर व्यवस्थितरित्या पुरावे दाखल करतो आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने ती केस सिद्ध करतो, कोर्ट त्याच्या बाजूने त्या केसचा न्यायनिर्णय देतात. आणि त्यामुळे असा प्रश्न पडणे साहजिक आहे की हा पुरावा नक्की कोणी द्यायचा, पुरावा देण्याची जबाबदारी कोणाची राहील. तर बघा, कोर्टामध्ये तुम्ही एखादी केस दाखल केलेली असो किंवा तुमच्या विरुद्ध एखाद्या व्यक्तीने केस दाखल केलेली असो, त्या केसमध्ये तुमच्यावर जे आरोप प्रत्यारोप केलेले असतील किंवा तुमचा त्या केसमध्ये जो काही बचाव असेल तर ते सिद्ध करण्यासाठी कोर्टासमोर पुरावा देण्याची आवश्यकता असते की ज्याच्या आधारावर कोर्ट त्या केसचा किंवा दाव्याचा न्यायनिर्णय देईल. मग आता पुरावा कोणी दाखल करायचा हे समजण्यासाठी आपणास बर्डन ऑफ प्रूफ ही कायदेशीर संकल्पना समजून घ्यावी लागेल की जी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. सुरू करण्या अगोदर आपण एक सोपे उदाहरण पाहूयात की ज्यामुळे पुढे व्हिडिओ समजण्यास आपणास सोपे होऊन जाईल. समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध एक रक्कम वसूल होऊन मिळण्यासाठीचा दिवाणी दावा दाखल केलेला आहे आणि सुरेशचे म्हणणे आहे की त्याने रमेशकडून एवढी मोठी रक्कम कधी घेतलीच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सुरेशने रक्कम घेतलेली होती हे सिद्ध करण्याची जबाबदारी रमेशची राहील. त्याचप्रमाणे त्यासाठीचा पुरावा देण्याची जबाबदारी देखील रमेशचीच राहते. आणि या केसमध्ये सुरेशने फक्त नकार दिला तरीही ते पुरेसे ठरते. या उदाहरणावरून एव्हिडन्स ॲक्ट आणि आता नवीन आलेल्या भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस मधील कलम एकशे चार ते एकशे नऊ बाबत परिस्थिती उद्भवते की जी कलमे आपल्या दिवाणी दाव्यासाठी निर्णायक घटक मानली जातात. आता येथे कलमांविषयी माहिती घ्यायची आहे म्हणून व्हिडिओ सोडून पळून जाऊ नका, कारण कायदा आणि कलमे फक्त वकिलांसाठीच नाहीत. तुम्ही देखील ही कलमे व्यवस्थितरित्या समजून घेतली तर निश्चितच पुरावा देताना तुम्हाला आणि पर्यायाने तुमच्या केसला त्याचा फायदाच होणार आहे. म्हणजे साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस मधील कलम एकशे चार मध्ये ही तरतूद नमूद केलेली आहे की एखादी बाब सिद्ध करण्याची जबाबदारी त्या व्यक्तीची असते की जी व्यक्ती ती बाब असण्याचा दावा घेऊन कोर्टात आलेली आहे. जसे की समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध अतिक्रमण काढून मिळण्यासाठीचा एक दावा दाखल केलेला आहे की ज्यामध्ये सुरेशने पूर्वेकडून वीस गुंठे रमेशच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेले आहे अशी रमेशची दाव्यामध्ये फॅक्ट आहे. तर अशा परिस्थितीमध्ये सुरेशने अतिक्रमण केलेले आहे हे रमेशला पुरावा देऊन सिद्ध करावे लागते. या दाव्यामध्ये सुरेशने अतिक्रमण केलेले नाही ही बाब कैफियतमध्ये लिहून फक्त नाकारली तरीही चालेल. म्हणजे जी व्यक्ती एखादी बाब असलेबाबत दावा करते त्याच व्यक्तीस ती बाब सिद्ध करावी लागेल. यालाच कायद्याच्या भाषेमध्ये बर्डन ऑफ प्रूफ असे म्हणतात. आता कलम एकशे पाच मध्ये काय नमूद आहे ते देखील पाहूयात.
कलम एकशे पाचमध्ये ही तरतूद नमूद आहे की ज्या व्यक्तीवर कलम एकशे चार अन्वये बर्डन ऑफ प्रूफ असेल त्या व्यक्तीने ती बाब सिद्ध केली नाही तर ती व्यक्ती तो दावा हरेल आणि पुरावे सादर न केलेल्या पक्षकाराला बर्डन ऑफ प्रूफ सहन करावा लागतो. अगोदर सांगितलेल्या उदाहरणातून समजून घ्यायचे झाले तर समजून चालूयात की रमेशने सुरेशला जे पैसे दिलेले आहेत ते वसूल होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल केला, परंतु सुरेशने मी पैसे घेतलेच नाही असा जर नकार दिलेला असेल तर रमेशला त्याने पैसे दिलेले आहेत हे सिद्ध करावे लागेल आणि सुरेशने पैसे घेतलेले नाहीत असे सुरेशचे म्हणणे असेल तर या ठिकाणी रमेशने सुरेशला पैसे दिलेले आहेत हे रमेश सिद्ध करू शकला नाही तर निश्चितच रमेशचा दावा फेटाळला जाईल. परंतु रमेशने सुरेशला पैसे दिले असे रमेशचे म्हणणे असेल आणि मी पैसे घेतलेले होते परंतु त्याच वेळेस मी संपूर्ण पैसे परत केलेले आहे असे सुरेशने आपल्या कैफियतमध्ये म्हणलेले असेल तर या ठिकाणी पैसे परत केल्याची बाब पुरावा देऊन सिद्ध करण्याची जबाबदारी सुरेशची राहते आणि सुरेश ही बाब सिद्ध करू शकला नाही तर निश्चितच रमेशचा दावा मंजूर होऊन जाईल आणि सुरेशला घेतलेल्या पैशांची परतफेड करावी लागेल. म्हणजेच कलम एकशे पाच अन्वये दोघांनी म्हणजेच रमेश आणि सुरेश या दोघांनी पुरावे दिलेले नाही तर न्यायनिर्णय रमेशच्या बाजूने सुरेशच्या विरुद्ध केला जाईल. तेच या ठिकाणी एकाच केसमध्ये वेगवेगळ्या परिस्थितीनुरूप बर्डन ऑफ प्रूफ बदलूही शकते. आता वळूयात कलम एकशे सहाकडे की जो देखील अतिशय महत्त्वाचा असा आहे. या कलमामधील तरतूद पाहिली तर जो पक्षकार एखादी बाब कोर्टासमोर सांगतो आणि त्या बाबीवर कोर्टाने विश्वास ठेवावा असे देखील कथन करतो, ती बाब सिद्ध करण्याची जबाबदारी आणि त्या बाबतीमध्ये पुरावा देण्याची जबाबदारी ही त्याच व्यक्तीची असते. त्या याबाबतचे एक सोपे आणि सहजच उदाहरण सांगायचे झाले तर पूर्वी चारशे अठ्ठ्याण्णव अ म्हणजे हुंडाबळी आणि त्या बाबतीत पत्नीला मारहाण होण्याचे अनेकानेक गुन्हे दाखल व्हायचे. अशा वेळेस पोलीस एफ आय आर दाखल करायचे. मग ही एफ आय आर रद्द करून घेण्यासाठी म्हणजेच क्वॅश करून घेण्यासाठी आम्ही हायकोर्टमध्ये कलम चारशे ब्याऐंशी प्रमाणे पिटिशन दाखल करायचो. मग या ठिकाणी तो पती म्हणत असायचा की ज्या दिवशी पत्नीला झाली किंवा घरातून हकलून दिले गेले त्यावेळेस मी घरी नव्हतोच, मी तीनशे चारशे किलोमीटर दूर बीडमध्ये कामासाठी गेलो होतो. तर मग त्या व्यक्तीवर म्हणजेच त्या पतीवर हे कलम एकशे सहा लागू होते की पिटिशनमध्ये म्हणल्याप्रमाणे त्याने ते सिद्ध करायचे असते की तो त्या दिवशी बीडमध्ये होता. मग यासाठी बीड येथील हॉटेलमध्ये राहिल्याबाबतचे बिल अथवा तुमच्या मोबाईलचे टॉवर लोकेशन इत्यादी पुरावे कोर्टासमोर दाखल करून ती एफ आय आर क्वॅश करून घ्यायची. म्हणजेच जर एखादी व्यक्ती एखादी बाब घडली होती असे सांगत असेल तर या कलम एकशे सहा अन्वये ते सिद्ध करण्याची जबाबदारी त्याच व्यक्तीवर राहते. आता कलम एकशे सात बाबत थोडक्यात पाहूयात. जर एखादी व्यक्ती अन्य व्यक्तीच्या बाबतीमध्ये एखादी बाब सांगत असेल तर त्या व्यक्तीस ती बाब सिद्ध करावी लागते. जसे की एखादी व्यक्ती मृत्यूपत्राचे प्रोबेट करून घेण्यासाठी कोर्टात जाते, तर अशा वेळेस अमुक या व्यक्तीने माझ्या लाभामध्ये मृत्यूपत्र करून दिलेले आहे आणि ती आता मयत झालेली आहे. मग ती व्यक्ती मयत झालेली आहे ही बाब मृत्यूचा दाखला देऊन सिद्ध करण्याची जबाबदारी प्रोबेट अर्जदाराची राहते. आता कलम एकशे आठ आणि एकशे नऊ ही दोन कलमे देखील पाहूयात. कलम एकशे आठ हा विशेष करून फौजदारी केसेसकरिता आहे. जसे की एखादी व्यक्ती वेडसर असेल किंवा त्या व्यक्तीस वेडेपणाचा झटका येत असेल तर ज्यावेळेस गुन्हा त्या व्यक्तीच्या हातून घडला त्यावेळेस तो वेडसर होता किंवा त्या वेडेपणाच्या दडपणाखाली होता हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या आरोपीची राहते, असे हे कलम एकशे आठ सांगते. आता यामधील शेवटचा कलम एकशे नऊ पाहूयात. यामध्ये असे सांगितलेले आहे की एखादी बाब एखाद्या विशिष्ट व्यक्तीलाच माहिती असेल तर ती बाब त्यानेच कोर्टासमोर सिद्ध केली पाहिजे. याचे सर्वात चांगले उदाहरण म्हणजे समजा तुम्ही रेल्वेमधून प्रवास करत आहात आणि टी सी येऊन म्हणतो की तुम्ही विना तिकीट प्रवास करत आहात, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एकटीच ती विशिष्ट व्यक्ती असाल, तिला माहिती आहे की तुम्ही तिकीट घेतलेले आहे का नाही, त्यामुळे ही बाब तुम्हाला एकट्याला सिद्ध करावी लागते. बघा, आता आपण जी काही कलमे म्हणजेच कलम एकशे चार ते कलम एकशे नऊ पाहिलीत, हे वाचताना आणि ऐकताना जरी एक समान वाटत असतील तरीही यामध्ये तुमच्या केसमधील फॅक्ट संदर्भाने वेगळेपणा निश्चितच आहे आणि पुरावा किंवा साक्ष कोणतेही असो तुम्हाला याच कलमान्वये पुरावे आणि साक्ष द्यावी लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरावा किंवा साक्ष कोणी द्यायची आणि त्याबाबतची कायदेशीर प्रक्रिया तसेच तरतुदी कोणकोणत्या आहेत याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.